नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपण प्रयाग येथील व्हिडिओ होता, तो शॉर्ट म्हणजे थोडासा व्हिडिओ बनवत होता. पण आपण आज डिटेलमध्ये पूर्ण हा व्हिडिओ करणार आहे. आंबेवाडी चिखली येथील तीर्थस्थान म्हणून ओळखले जाणारे पंचनद्यांचा संगम असलेले तीर्थक्षेत्र म्हणजे आपले प्रयाग क्षेत्र. तर या प्रयाग क्षेत्राविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते पंच म्हणजे पाच नद्यांचा संगम होतो व त्या पाच नद्याचा संगमापासून पुढे एक त्या नदीचे रूपांतर होते. ती नदी म्हणजे तिचे नाव पुढे पंचगंगा म्हणून तिचे नाव पुढे नामंतरण चालू होते. तर पाच नद्याचा संगम इथे प्रयाग चिखलीमध्ये होतो. तर याला पण आता वरचेवर भरपूर आता या क्षेत्राची भरपूर ओळख झालेली आहे. आसपासचे भाविकांना खेडेपाड होते, आसपासचे जवळपासचे भाविक तर इथे तर तीर्थस्थानामध्ये दर्शनासाठी किंवा आज आहे आपलं कुंभमेळ्यातील आपलं शाही स्नान आहे ना मौनी अमावस्याबद्दल, तर हे मौनी अमावस्याबद्दलचे शाही स्नान करण्यासाठी आपले हे भाविक भक्त आहे ना ते घाटावर प्रचंड अशी मोठी गर्दी केलेली आहे. व चला म्हणून आपण पण मी सुद्धा आज जाऊन ते शाही स्नानाचा आनंद घेणार आहे. तर आपल्याला आपल्याला काय प्रयागराजला जाणं येणार नाही, पण आपला मिनी प्रयाग म्हणून आपला थोडा आपला काही प्रयागराजला जाणं येणार नाही म्हणून आपल्या जवळच्या प्रयागला जाऊन आपल्या शाही स्नानाचा आनंद घ्यावा म्हटलं. परंतु शेवटी ते कुंभमेळा तिथं तीन नद्या असतात. परंतु आपलं का नाही ज्यांना ज्यांना एवढ्या लांब जाणं होत नाही किंवा जायला येत नाही त्यांच्यासाठीही आपल्या जवळ प्रयाग चिखली येथील एक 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 मस्त एक ठिकाण आहे आंघोळ करण्यासाठी, शाही स्नान करण्यासाठी. इथं प्रत्येकजण भाविक मोठ्या आनंदात येथे येऊन या स्नानाचा आनंद घेत आहे. तर मी प्रयाग चिखलीविषयी थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण करवीर काशी क्षेत्र प्रयाग चिखली येथील पंचगंगेच्या मूळ संगमावर सोमवारी सकाळी 7:17 स्नान पूर्ण महापुण्यपूर्वकाळ सुरू झाला आहे. या योगावर कोल्हापूर परिसरातील शेकडो भाविकांनी येथील संगमावरील स्नान व दर्शनाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत गंगेवरील स्नानासाठीचा हा महापुण्यपूर्व काळ होता. म्हणजे आपण आता उदाहरणार्थ आपण परवा संक्रांत झाली ना, संक्रांतीपासून इथे एक महिना पूर्ण यात्रा असते शिवरात्रीपर्यंत. त्यानंतर पुढे एक महिना हा स्नान पर्वकाळ चालू राहणार आहे. वारकरी तसेच भाविक भक्तांसाठी ही एक पर्वणीच ठरली आहे. त्या दरम्यान सुमारे महिनाभर म्हणजे आता येणार शिवरात्र आहे आपली, येणार शिवरात्र 26 फेब्रुवारीला शिवरात्र येणार ना, तर या शिवरात्रीला पण इथं यात्रा असते, भरपूर अशी मोठी यात्रा असते इथं. तर करवीर काशीसारख्या पौराणिक ग्रंथामध्ये दक्षिण काशी क्षेत्र प्रयाग या क्षेत्राचा पुण्य पावन भूमी म्हणून उल्लेख आलेला आहे. येथील स्नान पर्व काळाला हजारो वर्षाचा पौराणिक संदर्भ आहे. महामुनी अगस्त्य ऋषी आणि लोपमुद्रा या दाम्पत्याने या क्षेत्राची निर्मिती केली असल्याचे उल्लेख अनेक पौराणिक ग्रंथामध्ये आला आहे. सूर्य मकर राशी प्रवेश करत असताना मकर संक्रांतीपासून पुढे एक महिना या ठिकाणी स्नान पर्व काळ सुरू होतो. महिन्याभरात या ठिकाणी मोठी प्रयाग यात्रा भरते. आता हे पाहू शकता तुम्ही, घाट आहे ना, इथं घाट आहे ना, तो नदीचा जो संगम घाट आहे ना, त्या संगम घाटावर भाविकांची म्हणजे स्नान घेण्यासाठी, शाही स्नान घेण्यासाठी अशी आलोट गर्दी उसळलेली आहे. लहान मुले असू दे, महिला असू दे, वृद्ध पुरुष असू दे, सर्वजण या शाही स्नानाचा आनंद घेत आहेत आज मौनी अमावस्या असल्यामुळे. तर पाहू शकता किती मोठी गर्दी झालेली आहे. तर ही पुढे संगम घाट आहे, 5 नद्याचा संगम होतो या घाटामध्ये, तिथेच सर्वजण असे आंघोळ करतात. तर या लहानग्यापासून वृद्धापर्यंत सर्वांनाच या प्रयाग यात्रेचे औत्सुक्य असते. सालाबादाप्रमाणे 7 वाजता दत्तात्रय मूर्तीची पालखी संगमावर गेल्यानंतर संगमस्थानी व श्री दत्तात्रयाच्या मूर्तीला पंचगंगेच्या पाण्याने स्नान घालण्यात येते. त्यानंतर पालखीतून दत्तात्रयाची मिरवणूक काढण्यात येते. या ठिकाणी असलेले संगमेश्वर, कार्तिक स्वामी, गिरीबुवांची समाधी, वटवृक्ष, वेणी माधव अशी अनेक स्थाने आहेत. या स्थानांना भेट देऊन पालखी मंदिरात गेली. यावेळी आरती होऊन दर्शनाची सुरुवात होते. दरम्यान मंदिरामधील पूजा विधी श्रीमती सावित्री गिरी, अभिनवगिरी, महंत समाधानगिरी हे पूर्ण करतात. पाहू शकता किती मस्त आपल्या दत्तात्रयाची मूर्ती आहे. तर या ठिकाणीचा मंदिरामध्ये दररोज सकाळी काकड आरती, महाभिषेक, दुपारी 12 वाजता आरती, सायंकाळची आरती, याचबरोबर एक महिनाभर दररोज भजन, प्रवचन, गुरुचरित्र वाचन, नाम जप, महाप्रसाद असे विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम होतात. या ठिकाणी मोठी यात्रा भरते. विविध खेळण्याचे स्टॉल, खाण्यापिण्याचे स्टॉल, पाळणे, प्रसादाचे स्टॉल लावण्यात आलेले असतात. यामुळे पर्यटक ही आकर्षित होतात. ते वातावरण म्हणजे आनंदमय वातावरण येथे त्याच्यामुळे निर्मिती झालेली आहे. हे पाहू शकता किती हजारो वर्षाचा हा वटवृक्ष आहे. औदुंबर वट म्हणजे एक वडाचे झाड हजारो वर्षापूर्वीचे असेल. किती याच्या मुळा म्हणजे किती भरपूर असे जुने झाडं आहेत ही पाहू शकता. यापुढे एका महिन्यामध्ये या ठिकाणी स्नान व दर्शनासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा व पुणे विभागातून हजारो लोक भाविक येत असतात. त्यांच्या सोयीसाठी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाने क्षेत्र प्रयाग येथील सुविधा आणि सुरक्षा पुरवण्यात येते. भाविकातून होत आहे. दरम्यान आज दिवसभरात म्हणजे आज दिवसभर का नाही भरपूर असे भक्तगण येत आहेत दर्शनासाठी. पाहू शकता किती मोठे वडाचे वटवृक्ष आहे, विस्तीर्ण असे पाहू शकता. हजारो वर्षाची असणार मला तर वाटतंय, कारण याचं मूळ पाहू शकता किती जबरदस्त आहे. पाहू शकता, मला वाटतं एक हजारो वर्षाची साक्ष असणार या झाडांची. इथे 3-4 मोठे मोठे वडाचे वटवृक्ष आहेत पाहू शकता. तर हे पुढे आहे ना, तो पुढे येणाऱ्या पंचगंगा नदीचा तो संगम आहे, तो जुना पूल आहे. पाहू शकता वडाच्या पारंब्या वगैरे किती जबरदस्त असे झाडे बहरलेले आहेत. या वडाच्या झाडामुळे इथे एक वातावरण एकदम मस्त असे गारगार वातावरण वाटते. हे पाहू शकता हा छोटा पूल, मोठा पूल, इथूनच नदीचा संगम होतो. तर पलीकडे असा जो घाट दिसतो ना तुम्हाला, तुम्ही झूम करून दाखवतो तो घाट. तेथेही या अलीकडल्या घाटावर गर्दी भरपूर महिलांची गर्दी झाली असल्यामुळे तर पलीकडे जो घाट आहे ना त्या पलीकडल्या घाटावर सुद्धा भाविक भक्तजन आहेत ना ते शाही स्नानाचा आनंदाचा म्हणजे आनंद घेत आहेत आंघोळ करण्यासाठी आज अमावस्या असल्यामुळे. तर कोण नसेल गेलं तर ज्यांना ज्यांना जवळ आहे ना प्रयाग क्षेत्र तिथं जाऊन शाही स्नानाचा आनंद घ्या. कसं आहे माहिती आहे आपल्याला प्रयाग म्हणजे प्रयागराज आहे ना ते उत्तर प्रदेशमधले, तिथे काही जर लांब म्हणजे वृद्ध असू दे, लहान असू दे, मोठे असू दे, त्यांना काही एवढ्या लांब जाणं येणार नाही. त्यासाठी आपल्याला जवळचे उत्तम साधन मस्त एक आपले करवीर क्षेत्र म्हणजे प्रयाग क्षेत्र म्हणून आपल्या जवळच्या जवळ हे आहे आंघोळ करण्यासाठी. तर म्हणलं काल आपला थोडासा व्हिडिओ केला, आज मोठा शॉर्ट मोठा व्हिडिओ करूया म्हटलं, मग सविस्तर माहिती सांगूया म्हटलं. आज एका व्हिडिओमध्ये 2 व्हिडिओ केलेले आहेत. तर आम्ही परत येताना असताना मला अचानक नदीच्या एका साईडला ही पाहू शकता नंदी मला दिसला. नंदी मग हे म्हणलं थांबा बघूया म्हणलं काय भानगड. नंदी मला दिसला, मोठा नंदी आहे. महादेव मंदिराच्या बाहेर जो नंदी असतो ना तो नंदी मला अचानक दिसला. मी व माझा मुलगा गेलो होतो. तर ह्याला मला साईडला गाडी थांबव म्हणलं, जाऊन पाहूया प्रत्यक्ष नंदी असा पाण्यामध्ये नदीच्या बरोबर मध्ये कसं कोणी सोडलाय का कसं काय नेमकं याचा काय इतिहास आहे ते थोडं जाणून बघावं म्हटलं जाऊन इथं काय ते.
करू आंघोळ? आंघोळ करू?
तर मी चाललो होतो तर इथं काही जण ब्राह्मण वगैरे असतात ना, ते पिंडदानाचा कार्यक्रम चालू होता इथं. तर म्हटलं चला बघूया, मला पण जरा म्हणजे उत्सुकता लागली या नंदी नेमकं इथं कोणी ठेवला असेल, कशामुळे ठेवला असेल, काय कारण असेल नंदी ठेवायचं. तर इथे मी विचारलं दोघा तिघाला, पण ते कोणाला काय माहीत नसल्यामुळे मी इथं जाऊन चला बघूया म्हणलं प्रत्यक्ष जवळ जाऊन. तर कारण हे नदीच्या अक्षरशः धारात म्हणजे नदीच्या मेन पात्रात हे नंदी ठेवलेला आहे.
कुठल्या नदी असेल?
पाहू शकता हे लहान पण नंदी नाही, मोठा नंदी आहे. मी जागेवरून थोडा हलवण्याचा प्रयत्न केला पण त्याचे वजन भरपूर असल्यामुळे तो मला हलला नाही. मी म्हणलं चला जाऊन थोडं पाण्याचा थोडा अभिषेक घाला म्हणून त्या इथल्या पंचगंगा नदीच्याच पाण्याने त्याला थोडं मी असे धुवून घेतला नंदीला पाहू शकता. किती मस्त आहे. एका बाजूने या नंदीचे शिंग तुटलेलं आहे. तर ही असा काय इथं ठेवलेला असेल काय समज नाही.
हाय.
मी विचारण्याचा प्रयत्न केला तो, परंतु मला कोणी काय सांगितलं नाही, काय कोणाला माहीत नाही. तर बहुशः किती मस्त एक नंबर नंदी आहे. एक फक्त एक ते थोडं शिंग तुटलेलं आहे. मी तर जागेवर हलवण्याचा प्रयत्न केला पण ते मला काय जागेवर हललं नाही. पाहू शकता किती मस्त हा नंदी आहे. इथे म्हणजे असे भरपूर असे मंदिराचे पण भग्नावस्थेत म्हणजे असे चिरा वगैरे पडलेले आहे. त्याच्या साईडला पाहू शकता तुम्ही, समोर आहे नंदीच्या. हे पण मला वाटते मंदिराचे कुठले तरी पाहू शकता. ते नंदी एकदम देखीव रेखीव असा मस्त दिसतो. एवढं एकदा एक तो फक्त नंदीचा एक शिंग फक्त तुटलेला आहे, तुटलेला आहे का तोडलेला आहे ते काय समजलं नाही मला. तर नंदीच्या साईडला पण मंदिराच्या जीर्ण अवस्थेत पडलेले बांधकामाचे हे असतात ना, ते पण पडलेलं आहे. मग जरा थोडं पुढे जाऊन बघा म्हटलं तर पुढे पण मला थोडा म्हणजे ठेवलेली कोणी महादेवाची पिंड व तो लहान नंदी पण तो दिसला मला. तर मी जाऊन पुढे बघितलं. इथं नदीत कसं माहीत आहे का, काचा वगैरे भरपूर वाहून आलेले आहेत, म्हणून मी चप्पल काय काढली नव्हती ना, तर कसं वाटणार कमेंटद्वारे म्हणणार की चप्पल तुम्ही काढली नाही तर. तर हे पाहू शकता असं बहुतेक कोणतरी ठेवलेलं आहे मंदिरात आणून इथं ठेवलेलं आहे. हा ठेवला हे मान्य आहे, परंतु तो मोठा नंदी इथं पाण्यात का ठेवला असेल ते काय माझं काय समाधान झालं नाही, मला कोणी काय सांगू शकलं
करू काय? हां.
तिकडे जाऊ नका, इकडे इकडे फरशी आहे, घसरणार शेवाळ आहे.
नाही. तर मुलगा म्हणला मला, पप्पा शाही स्नान करायचं मला, चला. तर म्हटलं चल मला मुलग्याला हे कर कर म्हणलं आपल्या आंघोळ अमावस्याची आज मौनी अमावस्या आहे म्हणून मी घेऊन गेलो मुलग्याला इथं आंघोळ करण्यासाठी.
इकडे तिकडे साईडला.
तर पाहू शकता हा माझा मुलगा कौस्तुभ पवार, तो शाही स्नानाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करताय. त्याला मी म्हणलं शिस्तात जा, घसरशील बाळ म्हटलं, सगळं शेवाळायला आहेत खाली पायऱ्या वगैरे.
जरा पुढे
तर इथं भक्तगण आहे ना, ते शाही स्नानाचा आनंद भरपूर घेत आहेत.
पाठीमागे जाऊ.
तर पाहू शकता आता इथून पुढे जो आपण कंटिन्यू 2 व्हिडिओ असणार आहे एका व्हिडिओमध्ये. एक व्हिडिओ आपलं आहे तो आता तुम्ही तो बघतो आहे ना, तर तो प्रयागचा आहे. तर इथून दुसरा व्हिडिओ आहे ना तो आपले शनी नव्ह, शिंगणापूर, आपले शिंगणापूर आंबेवाडी चिखलीतून जाताना शिंगणापूर हा अक्षरशः 3 किलोमीटर शिंगणापूर आहे. तर शिंगणापूरचे पण आज विशाळी यात्रा आहे, अमावस्या आहे ना, त्याच्यामुळे ते त्या गावची यात्रा असते व त्या गावच्या नदीच्या काठावर जे 2 मंदिर आहेत ना, त्या मंदिराचा पण इतिहास आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
इकडे जरा पुढे साईडला.
तर नवीन असाल तर तुम्हाला माहीत आहे Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण कसं आहे तुम्ही व्हिडिओ पाहत जा, कारण तुम्ही स्किप करून व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे माहिती समजत नाही. तर पाहू शकता पुढील व्हिडिओ आता मी चालू होत आहे आपला शनी म्हणजे शनी नव्ह, शिंगणापूर, शनीच माझ्या तोंडात आलेलं आहे, शिंगणापूर येथील हा व्हिडिओ आहे. तर मी पण याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर हा शिंगणापूरच्या उत्तरेस पंचगंगा नदीच्या पलीकडे सुमारे 2 मैलावर प्रयाग तीर्थ आहे. येथे 5 नद्याचा संगम आहे. या 5 नद्याच म्हणजे शिवा, भद्रा, कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती सरस्वती. ही गुप्त सरस्वती म्हणजे ही गुप्त नदी आहे. या स्वरूपातील पाताळ वासिनी मानली जाते. या 5 नद्यापासून पंचगंगा नदी झाली. ती या प्रयागपासून निघून शिंगणापूर, कोल्हापूर, शिंगणापूरहून कोल्हापूरहून पुढे नरसिंहवाडीस कृष्णा नदीत मिळते. प्रयाग आणि विशाल तीर्थ हे दोन्ही तीर्थ फार महत्त्वाची आणि पवित्र मानली जातात. शिंगणापूर या गावी प्रतिवर्षी पौष अमावस्येला पंचगंगा नदीच्या काठी हा हाटकेश्वराच्या मंदिराजवळ यात्रा भरते. हीच विशाल तीर्थ यात्रा होय.
अवजड वाहनास बंदी
सध्या ती विशाल यात्रा या नावाने रूढ आहे. या यात्रेत विस्तीर्ण महात्म्य आहे.
तर त्या सर्व वाहनांना या बांधारावरून
तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
या व्हिडिओमध्ये. तर विशाल तीर्थयात्रा विशेष आहे हा म्हणजे शिंगणापुरात अवतरणार भक्तांचा महासागर. तर येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. चिखली आंबेवाडून जाताना हा जो बंधारा आहे ना, तो बंधाऱ्याचा बंधाऱ्यावरून जावं लागतो. जो साईडच्या म्हणजे नदीच्या काठावरच ती यात्रा भरते शिंगणापूरची. तर मला पण काही एवढं माहीत नव्हतं. तर मला एका म्हणजे मित्राने सांगितलं होतं जरा शिंगणापूरला जाऊन विशाल तीर्थयात्रा ना त्याचा पण जरा व्हिडिओ करा, त्याचं पण महात्म्य भरपूर आहे. तर मी थोडं जिथं जाऊन जरा विचारपूस चौकशी केली तर म्हणजे एक ह्याला पौराणिक कथा आहे त्या कुठल्या हटकेश्वर मंदिरात जिथं छोटेसे मंदिरं दोन आहेत, तर त्याची पण एक पौराणिक कथा आहे, तीच मी तुम्हाला थोडक्या भाषेत सांगणार आहे. तर इथे पण आहे ना हा यात्रा अशी म्हणजे भरपूर मोठी यात्रा भरते. इथं पाहू शकता लहान मुलांसाठी खेळायचे पाळणे असू दे वगैरे सर्व. तर ही यात्रा आहे ना भरपूर मोठी यात्रा असते. आम्ही गेलतो दुपारच्या वेळेस गेलतो, त्याच्यामुळे ऊन असल्यामुळे इथं कोण जास्त करून म्हणजे कोण आले नव्हते. मग 4-5 वाजल्यापासून नाही इथं असं फुल गर्दी होते. यात्रेचा आनंद घेण्यासाठी लहान असू दे, मोठा असू दे, वयोवृद्ध असू दे, सर्वजण या यात्रेचा आनंद घेत आहे. तर म्हणलं चला म्हटलं या हटकेश्वर जो हे जे याचे जे महात्म्य आहे ना ते थोडक्यात आपण जरा जाणून घ्या म्हटलं. तर हे जे पुढे पुढे मंदिर आहे ना ते थोडक्यात आता त्याचा इतिहास सांगणार आहे. ते दोन मंदिर आहेत लहान ते हटकेश्वराचे मंदिर. तर ते थोडक्यात हटकेश्वरांच्या मंदिराजवळ यात्रा भरते ना, ते यात्रेचं थोडं म्हणलं साईडला गाडी लावूया आणि गाडी थोडी पार्क करून का नाही आपण पुढे चालत जाऊया म्हणलं. घाटापासून खाली चालत आलो त्या अक्षरशः घाटातच जे दोन नदी घाट आहे ना, त्या नदीच्या घाटमध्येच ते दोन मंदिर आहेत, हटकेश्वराचे दोन मंदिर आहेत. तर त्याचाच मी तुम्हाला इतिहास पूर्ण सांगणार आहे. यात्रा अशी मोठ्या प्रमाणात भरते. तर मी व माझा मुलगा गेलो प्रयागचं दर्शन घेतल्यानंतर इकडून सहज म्हणलं चला जाऊया म्हणलं, बघूया म्हणलं काय नेमकं इथं याचं यात्रा चालू आहे, त्याचं काय वैशिष्ट्य. तर चला मी थोडक्यात सांगतो, स्टार्टिंग करतो त्या कथेला. तर कोल्हापूर शहराच्या पश्चिमेस शिंगणापूर गाव आहे. ही विशाल तीर्थयात्रा शिंगणापूर या गावी पंचगंगा नदीकाठी प्रतिवर्षी पौष अमावस्या या भरते. याचे कारण सांगावे असा प्रश्न, आता एक कथा आहे, प्रश्न मार्कंडेय यांनी नारद मुनींना विचारला. नारद मुनींनी मार्कंडेय यांना म्हणाले, हाच प्रश्न पूर्वी लोपामुद्रेने आपल्या पतीला अगस्त्य ऋषींना विचारला होता. त्यांनी कथन केलेल्या विशाल तीर्थ महात्मा मी तुला सांगतो ते कसे. म्हणजे ती एक कथा आहे, तर ऐका तुम्ही आता मग ही कथा काय आहे. पूर्वी कोल्हासूर राक्षसाचा पुत्र विशाल याने इंद्रासह अनेक देवांच्या युद्धात पराभव केला होता. ते सर्व देव ब्रह्मदेवा शरण गेले. ब्रह्मदेव त्या सर्व देवगणास श्री विष्णू शरण गेले आणि त्या सर्वांनी मिळून विशाल दैत्याबरोबर युद्ध सुरू केले. विष्णूंनी विशाल दैत्यास छातीवर पुष्टीप्रहार केला. त्यामुळे तो जमिनीवर उताना कोसळून तो उठून पाहत असता सर्व देव त्याच्या शरीरावर आरूढ झाले. कोणी डोक्यावर, कोणी पायावर, कोणी हातावर उभे राहिले. देवांच्या भाराने विशाल दैत्य अतिशय दुःख पीडित झाला. सर्व दैत्य देवत्यास म्हणाले, हे विशाल दैत्य, आमच्या पदस्पर्शाने तू धन्य झाला आहेस. तू तुला इच्छितो असा वर माग. विशाल दैत्य म्हणाला, देव हो, तुम्ही वर देणार आहात तर असा द्या. तर हे पाहू शकता, हे दोन मंदिर आहे, हाटकेश्वराचे मंदिर आहे तिथून. तर दैत्य म्हणला, देव तुम्ही म्हणजे तुम्ही वर देणार आहात तर असा द्या की मी जेथे देह ठेवला आहे तेथे वास करा. माझ्या देहावर लिंगाची स्थापना करून तेथे तीर्थ उत्पन्न करा. जो कोणी प्राणी हत्या करणारे पापचरणे महापातकी असतील त्यांच्या या तीर्थ स्नान करताच उद्धार व्हावा. ज्याच्या नावे पिंडदान होईल त्यांना परमपद मिळावे. तुम्ही पौष अमावस्येला माझा वध करता इथे आला आहात तर त्या दिवशी विशाल तीर्थ स्नान करणाऱ्या सद्गतीस प्राप्त व्हावी. देवांनी त्याला तथास्तु म्हणून वर दिला. अशा विशाल तीर्थाचे अगस्त्य ऋषींनी स्नान केले. पिंडदान, तर्पण, गोदान इत्यादी विधी पूर्ण करून तो समाधान पावले. तसेच श्री हाटकेश्वर देवाची पूजा प्रार्थना करून ते संतुष्ट झाले. तर पाहू शकता, नंतर नारद मुनी म्हणालेले आहेत की नारद मुनी मुनी म्हणाले की हाटकेश्वर देवाची पूजा प्रार्थना करून ते संतुष्ट झाले. नारद मुनी पुढे म्हणाले, ज्यावेळी ग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करतो त्यावेळी तेथील तीर्थस्थानी स्नान करावे व शुभ विधी उरकून प्रार्थना करावी की जय जय शिवशंभो विशाल, तो पंचगंगा स्वर्ग स्वर्ग प्राप्त करून देणारी पवित्र भागीरथी आहेस, तुला माझा नमस्कार असतो. वृश्चिकातून गुरु असताना मानवास मुक्ती मिळते आणि विशाल तीर्थ वृद्धिपूर्वक कर्मे केली असता 60,000 वर्ष प्रयाग स्नाने जे फळ मिळते ते तेथे मिळते. तर पाहू शकता तुम्ही, सध्या येथे पंचगंगा नदीच्या काठावर एक छोटेसे शिवमंदिर आहे. दुसरे एक शिवलिंग आहे. तेथील काही देवाळे कौलगत म्हणजे कालांतराने काही नष्ट झालेले आहेत. नदीच्या प्रवाहात सतत पाण्यात असणारे जे मंदिर आहे ते सप्तपाताळेश्वरापैकी एक आहे. श्री हाटकेश्वराचे हे सप्तपाताळेश्वर तर श्री हाटकेश्वराचे आहे असे मानतात. कोल्हापूर नजीक बावड्याजवळ पंचगंगा नदीवर धरण बांधल्यामुळे हे मंदिर सतत पाण्यात असते. उन्हाळ्यात पाणी थोडे कमी झाल्यावर पाण्यातील या देवालयाचा गाभा तेवढाच दिसतो. हे मंदिर सुद्धा हेमाडपंथी बनावटीचे असून या मंदिरात शिवलिंग आहे असे पूर्वीचे लोक सांगतात. तर किती मस्त सुंदर असा नजारा केलेला आहे शिवलिंगाचा, पाहू शकता. एकदम मस्त असे एक हे केलेलं आहे त्यांनी, डेकोरेशन केलेलं आहे. तर त्याच्याच साईडला पण हत्ती आहे. तर म्हटलं जरा मला लांबून असं वाटलं की तो हत्ती म्हणजे जिवंत असा हत्ती वाटला, परंतु तो हत्ती काय नाही, ते काय ही होता आपलं तयार केलेला होता तो इलेक्ट्रिकलद्वारे कसा तो तयार केला होता. त्याचे फक्त असे कान फडफडत होते, डोळे हलत होते व शेपटं थोडी हलत होते. लांबून दिसण्यात एकदम आकर्षित आकर्षक वाटत होता. व आम्ही दोघंजण जाऊन जरा मी मला मुलगा जाऊन जरा बघावं म्हटलं काय ते. तरी लांबून वाटतं की तो खरंच खरोखरचा हत्ती आहे, परंतु त्याच्या जवळ गेल्यानंतर असे समजतं की तो खरोखरचा हत्ती नसून एक एक आपली कलाकृती सादर केलेली आहे.
तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. तर ही कथा तुम्हाला जर नसली समजलं तर पण तुम्ही पण कुठं तर गुगलवर तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला सहज ती कथा तुम्हाला उपलब्ध होईल, हाटकेश्वराची कथा. तर पाहू शकता जी मला म्हणजे माझ्या भाषेत सांगण्याचा तो थोडा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे सांगा. पाहू शकता तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा प्रयत्न करा. तर कसं आहे माहिती आहे का, काय काय जण व्हिडिओ थोडा बघतात, स्किप करून पुढे पुढे पळवतात. म्हणजे आम्ही एवढ्या मेहनतीने व्हिडिओ करतो, तुम्ही न बोलल्यामुळे आम्हाला पण व्हिडिओ असं म्हणजे उत्साह राहत नाही व्हिडिओ करण्याचा. त्याने थोडं तुम्ही 5-10 मिनिट, 5-6 मिनटं ते व्हिडिओ का बघण्याचा प्रयत्न करत जावा. पाहू शकता असं वाटलं की तो खरंच हत्ती आहे, पण ते तसं काय नव्हतं, मशिनरी टेक्नॉलॉजीचा तो हत्ती होता. एक नैसर्गिक नसून तो मानवनिर्मित हत्ती होता. इथं नंतर वरती लिहिलं होतं की साईडला भाड्याने हत्ती मिळेल, म्हणून आम्हाला नंतर समजलं की तो खरं नैसर्गिक हत्ती नसून मानवनिर्मित हत्ती आहे. तर ते म्हणजे हाताद्वारे हे पूर्ण हे जे कान वगैरे आहेत ना, ते आतमध्ये मशीनने टाकले होते. तर हे पाहू शकता तो बंधारा आहे. त्या बंधाऱ्यात पावसाळ्यात असं फुल पाणी असतं. त्या बंधाऱ्याच्या कितीतरी फूट वरती पाण्याचा प्रवाह प्रचंड असतो. अशा प्रकारचा व्हिडिओ होता. एकाच व्हिडिओमध्ये 2 व्हिडिओ करावा म्हटले. आपले प्रयाग क्षेत्राचे व शिंगणापूर क्षेत्राचे विशाल तीर्थ यात्रा विशेष आहे म्हणून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटद्वारे सांगा व नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पहा अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ होता. तर सर्वजणाला कुंभमेळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांना ज्यांना कुंभमेळा म्हणजे प्रयागराज येथे न जाण्यास म्हणजे जाण्यास जमलेले नाही, लहान असू दे वृद्ध असू दे, त्याने ते आपले प्रयाग क्षेत्र येथे जाऊन म्हणजे स्नानाचा आनंद घेऊ शकता. तिथे काही प्रॉब्लेम नाही. पण शेवटी मी तुम्हाला सांगू शकतो, ऐका नाही, कुंभमेळा तो कुंभमेळा, कुंभमेळ्याची हित हे करून तुलना करून चालणार नाही. ते कुंभमेळा तर कुंभमेळा, ते प्रयाग म्हणजे प्रयाग, लक्षात ठेवा. अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारा सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच कुठल्या इंटरेस्ट.